हाय हॅलो, मी आज अ, स्वीटीला
मी पहिल्यांदाच बघते.
स्वीटीला ब्लाऊज ब्लाऊज कटिंग शिकवते या. अ, तास घेते पण ती लय आळस करते शिकायला. आणि हे आहे बघा आपल्या साध्या ब्लाऊजची कटिंग. मी अशी आकृती काढली आणि कट पण केली आणि शिवण क्लास पण मी घेते अशा बाहेरच्या मुलींचा. एक मुलगी आहे शिकायला तिच्या जोडीला, पण ती काय शिकायला आळस करते, झोपा काढते.
<laughs>
आणि ये म्हणलं शिकायला तर आता येते, नंतर येते, परत येते, अशीच करते, पण ये नाही काय. आणि हा ब्लाऊज कटिंग बघा, साधा ब्लाऊज आहे, टक्सचा च्या फोर टक्सचा ब्लाऊज आहे. आणि ही फोर टक्सचा ब्लाऊज मी काय केलाय, आकृती काढून कटिंग केलाय. आणि ही आहे बाहेरची, हे जी नाही कटिंग केली, ह्याच्या फक्त आकृती टाकली. तुम्ही पण शिवत असाल किंवा शिकवत असाल, तुम्ही पण असाल शिवणकाम करत, कोण करत असाल कोण नसन काय माहिती नाही मला पण. पण मी तर शिवण क्लास पण घेते, कपडे बी शिवते. मी शिवते कपडे, त्याला झालं वीस वर्ष. माझी मुलं लहान लहान असताना तेव्हापासून मी शिवणकाम घेते बी आणि शिवते बी. आणि हे पण ब्लाऊज शिवून देते, डिझाईनचं साधं ड्रेस, आरी वर्क, हे सर्व स्वीटीचं ब्लाऊज सगळे लग्नाचे मॅच शिवले ते या लग्नाचे,
आरी वर्क. हा, लग्नाचे परत काय ती
सुपारीचे सगळं, म्हणजे सगळं आता पाच सहा ब्लाऊज साड्या.
हा अगोदर लग्नाच्या अगोदर ते सण झालं तेव्हा असतं ना काही म्हणते त्याला.
हा संक्रांतीचा ह्याचा संक्रांतीचा पण ब्लाऊज साडी शिवून तयार करून दिली तिला. परत पाडव्याची पण साडी ब्लाऊज तयार करून दिला.
हा,
आणि अजून कुठल्या एका सणाची सुपारीची सुपारीची एक आ आ, हे वाढदिवसाला हे अंगावरले गिफ्ट दिले, तिचा वाढदिवस होता माझ्यातर्फे.
अजून अं, सुपारीची, त्या सुपारीच्या दोन साड्या दिल्या त्या. हा,
आणि मी असं शिवण क्लास घेते, तुम्ही पण घेत असाल, काय कसं घेता तुम्हाला माहिती. माझी पद्धत वेगळी, तुमची पद्धत वेगळी. आणि ही आहे बाही कटिंग आणि हा साधा ब्लाऊज कटिंग, तो मापाचा ब्लाऊज तिकडे टाकलाय.
इकडे
आणि ही आकृती आपली आकृती तिकडे, हां ह्या दीदीची आहे ही आकृती.
कुठे आपल्या तिकडे
मी अशी आकृती काढते. अगोदर हां अगोदर अशी नावं टाकायची, एक ते दहा क्रमाने नावं टाकायची.
नाव टाकून घेतले.
एक उंची, शोल्डर, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, हाफदंड घेर, मुंडा खोली. नंतर न ही उंची वाढवायची. नंतर न ही अशी आकृती काढायची. ही आकृती काढायची साध्या ब्लाऊजची.
अशी आकृती ते
ही साध्या ब्लाऊजची आकृती आणि ही क्रॉसपट्टीची आकृती आणि ही क्रॉसपट्टीचा ही दाखवले आपल्याला उतार. म्हणजे समजा उंची जर आपली तेरा असेल तर तीन अडीचची घ्यायची, उंची जर चौदा असेल साडेतीन तीनची घ्यायची. असं जसं उंची वाढन तसं अर्धा अर्धा इंचाने वाढवत जायचं. आणि हा आहे टेबल, टेबल तयार करायचा. हे सगळं टेबल तयार केल्यानंतर ह्याच्यात वाढीव माप आहेत, ही अर्धा अर्धा इंच प्रत्येक ह्याच्यात वाढवायचं.
वाढीव मापे.
मग ही अशी माझी पद्धत आहे शिकवायची. मी अशी मुलींना शिकवते. वहीत पण लिहून आणि पेपरवर पण कटिंग आणि ब्लाऊजची नंतर ना कटिंग. अगोदर साधा ब्लाऊज शिवायचा, नंतर ना कटोरी, नंतर ना प्रिन्सेस, नंतर ना मग ड्रेस. असे टप्प्याटप्प्याने जसं शिकते आणि त्यांच्या जसं डोक्यात बसन तसं तसं टप्प्याटप्प्याने आपलं शिकवायचं. असे मी पहिल्यापासूनच शिवण क्लास घेते. आणि सुटी आळस करते या, ते काय घेत नाही, शिवायला ये म्हणलं तर येत नाही.
<laughs>
पहिल्या दिवशी तेवढी आली मूडमध्ये, नंतर ना काय आले नाही शिकायला.
दोन दिवस क्या
अशी बसती तिथं सोप्या बसती या, पण माझ्याकडे ये नाही बघायला शिकायला. ही दीदी शिकती पण येत नाही ती माझ्याकडे शिकायला. बघा हे घरचं असल्यानंतर ना आळस येतो आणि बाहेर शिकायचं म्हणल्यावर पैसे देतात, मग म्हणजे असं त्याला वाटतं ना बाबा मला पैसे द्यावा लागते ते, मग आपण काय फुकट शिकतो का, त्यांच्याकडनं आणखीन आणखीन शिकून घ्यावं असं वाटतं.
असं असतं.
पण हिला नाही काय वाटत तसं, आळस करते शिकायला. तर मी सांगा कमेंट करून तिला शिक म्हणून <laughs> म्हणजे शिकन.
<laughs> आता गळ्यातलं गाठाय शिकायचंय.
हां, गळ्यातलं गाठा, गळ्यातलं गाठायला पण शिकवायचं तिला. मला येतं गळ्यातलं पण गाठायला. त्या दिवशी गाठलं होतं मंगळसूत्र, छोटंच होतं पण ते असं लांब नव्हतं, वरचं होतं मंगळसूत्र डो वाट्यांचं.
हम्म.
हे असं चालू आहे आमचा. हे मिशन दाखव ते, हां ही मिशन आहे, पण त्याच्यावर मी कपडे शिवते.
मिशन
दुसरी मिशन, हां ही लाईटीची दुसरी मशीन आहे तिकडं, त्या मशनीवर ह्यांना पायावर शिकवायचं, म्हणजे डायरेक्ट बी ही येत नाही ना डायरेक्ट शिवायला, त्याच्यामुळं.
लाईटीची ही. तो तिथे
मग कसा वाटला व्हिडिओ आमचा सासूनाचा? सुनबाई काय शिकत नाही, सुनबाई आळसपणा करते.
सासूबाई शिकवते मग सुनबाई शिक-
हां, सासूबाई शिकते उल्हासाने, सासूबाई शिकवते, पण सुनबाई आळसपणा करते. काय करायचं तुम्हीच सांगा आता. मी तर शिकवायचा प्रयत्न पूर्ण करते, जेवढं मला येतंय तेवढं मी शिकवायचा प्रयत्न करते तिला.
<laughs> अजून काय?
अजून काय काय नाही. असा पेपर असतो, या पेपरावर आकृत्या, हा हे असा पेपर असतो, ह्या पेपरवर आकृत्या अशा काढायच्या.
घडी दाखवा.
असा पूर्ण पेपर फोल्ड करायचा, नंतर ना हा असा करायचा, नंतर ना हा चार पदरी करायचा. मग ह्याला सरळ चोपट म्हणायचा. हे डबल बंदा बाजू आपल्यासमोर उघड्या बंद बाजू स्वतः समोर. आणि ह्याच्यावरती अशा आकृती काढायच्या.
इकडं समोर.
ह्याच्यावर काय आकृती काढलेली नाही ह्या दिदीने, बाहीची काढली बहुतेक, आहे ना ग? बाहीची काढली. हा, इथं बाहीची काढली आकृती.
हे काय?
तिला आता बाही चालू आहे. दोन चार दिवस झालं आपलं, आहे की नाही?
हम्म.
चार दिवस झालं ह्याची चालू होती कटिंग कापायला आणि आता बाहीवर आले आणि नंतर ना ह्या पिसावर कापाय घ्यायचं. हा असा पिसा आणलाय तिने, ह्याच्यावर कटिंग करायची. आणि हिने साहित्य काय काय आणलंय, ही कात्री नवीन आणली शिकण्यासाठी, हा टेप आणलाय नवीन, पट्टी आणली नवीन.
पट्टी
एवढं साहित्य सुरुवातीला लागतं. एक कात्री, पट्टी, टेप आणि ब्लाऊज पीस आणि पेपर, एवढं साहित्य लागतं.
टिप.
सुटीला सगळं साहित्य आहे घरी, पण शिकत नाही, तिला छडी दिली पाहिजे.
<laughs> छडी दिली पाहिजे.
छडी दिली पाहिजे.
आज सुट्टी माझी.
आज सुट्टी ती रोजच म्हणती, फक्त एकच दिवस क्लासला घेतलाय तिने, रोजच सुट्टी म्हणती.
<laughs>
आज सुट्टी, उद्या सुट्टी, मग सुट्टी सुट्टी चालली ती. चला
चला असू द्या.
चला असू द्या.
आता पुढं लाईक करा,
ओके, अजून काय? लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला म्हणता <laughs> मला म्हणता येत नाही.
सबस्क्राईब <laughs> सबस्क्राईब
हा, सबस्क्राईब का?
नाही, स्प्राईट नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब सबस्क्राईब हा करा.
<laughs> जाऊ द्या, आपण क्लास लावा तुम्ही माझ्याकडे.
हा, <laughs> आणि लाईक करा.
आता आता मी सासूबाईचा क्लास घेणार आहे, सबस्क्राईब शिकवणार आहे म्हणायला.
हा हा हा,
तर मी काय शिका नाही, कारण का हो का शिका नाही मी
काय माहित, मला काय माहित तुझं काय नाही माहिती.
नाही होय माहिती, मलाच माहित नाही, मला शिकूच वाटत नाही का काय माहिती.
हा, तिला काय माहित, तिला का शिकव वाटत नाही.
असून द्या. तर आता ह्या दीदी शिकते तर है ना.
हा,
अजून काय तुमचे दोन शब्द?
अजून दोन शब्द. नवीन जोडी आहे, त्यांनी नवीन चॅनल काढलाय, sagar sweety ची family.
हां, आमच्या दोघांची फॅमिली तुम्ही असं त्यामुळे टाकले sagar sweetychi family.
त्यांना हा मी फॅमिली, स्वीटीची Family. हां, मग त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.
हां हां, कमेंट करून सांगा.
एवढंच, आणखीन काय नाही.
Thank you.
आईचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
<laughs> हां, thank you, bye bye.
<laughs> Thank you. हां.